नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हातपाय दुखणे, कमर दुखणे, गुडघे दुखणे हे त्रास जर आपल्याला जाणवत असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. किती कमरदुखीचा त्रास असो, गुडघेदुखीचा देखील त्रास असो, यापासून सहजतेने निघून जातो. तसेच मुका मार लागलेला असेल तरी देखील आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. मुका मार लागलेला असेल तरी देखील यामुळे सहजतेने हे बरे होते. यासाठी एक छोटेसे पात्र घेऊन यामध्ये एक चमचा भरून हळद पावडर टाका आणि यामध्ये एक चमचा भरून विटाचा भुगा करून टाकायचा आहे किंवा आपल्याकडे वीट नसेल तर दिवा असतो, माठ असते, याचे जे तुकडे असतात याचा देखील भुगा करून घेतला तरी देखील चालेल. म्हणजे माठ, कुंडी, दिवा, वीट यापैकी जे असेल त्याचा थोडासा भुगा याप्रमाणे अगदी बारीक कुटून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकायचा आहे. व एक चमचा भरून खाण्याचे जे आपले मीठ आहे हे मीठ यामध्ये मिक्स करा आणि याची पेस्ट व्हायला हवी इतपत यामध्ये पाणी टाकायचे आहे. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स करून याप्रमाणे हे छान उकळवून घ्या, छान गरम करून घ्या. हे बघा, हे छान उकळून तयार झाले आहे आणि तयार झालेले मिश्रण याप्रमाणे पेस्टप्रमाणे तयार झाले की गरम गरम असताना आपल्या स्किनला सहन होईल इतपत हे गरम असताना गुडघे, हात, पाय, मान किंवा कमर जे दुखत असेल त्या ठिकाणी हा लेप अलगदपणे लावून घ्यायचा आहे आणि हे गरम असतानाच लावायचे आहे. आपल्या स्किनला सहन होईल इतपत हे गरम असावे तर याचा फायदा आपल्याला लवकर होतो. तर याप्रमाणे हे लावून घ्या. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दुखत असेल, मुका मार लागला असेल किंवा पाय मुरगळला वगैरे असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही हे लावू शकता. हे लावले की असेच राहू द्या व 1 ते 1.5 तासानंतर स्वच्छ धुवून घ्या किंवा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी हे लावून घ्या व सकाळी स्वच्छ धुवून घ्या तरी देखील चालेल. यामुळे सहजतेने कितीही कमरदुखीचे त्रास असो, गुडघेदुखीचे त्रास असो, हे निघून जाण्यास मदत होते व वारंवार हा त्रास आपल्याला जाणवत देखील नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि हे पडू नये यासाठी याप्रमाणे कापूस घेऊन, कॉटन घेऊन यावर लावून घ्या. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी हा लेप बरोबर राहतो व आपले जे दुखणे आहे हे सहजतेने बरे होण्यास मदत होते. आणि खूप जुनाट आणि छान उपाय आहे. यामुळे कितीही भयंकर दुखणे असेल तरी देखील बरे होते. याबरोबरच हाडे मजबूत राहण्यासाठी एक चमचा भरून आळशी भाजून दररोज बडीशोपप्रमाणे खात चला. म्हणजे त्यामुळे तुमचे जे हाडे आहेत यामध्ये कॅल्शियम भरपूर वाढेल, ठिसूळ हाडे मजबूत होऊन अंतर व बाह्य दोन्हीही समस्या सहजतेने बऱ्या होतात व कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. किमान 3 दिवस तरी हा उपाय करा, म्हणजे आपल्याला 100% फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.